दादा, तुम्ही आता 14 गावाचा विषय काढला तर काय म्हणून का आपला विरोध आहे किंवा कसं?
नाही नाही, हे बघा, मी 19 पासून आमदार होतो. ही 14 गावं ज्याला गावात इथं घेण्याचा प्रयत्न केला, अरे आम्हाला विचारलं पण नाही की भाई अशा प्रकारचे आम्ही गावं घेऊ काय. अरे शेवटी या जिल्ह्यामध्ये आम्ही सुद्धा नेतृत्व केलेलं आहे ना. अशा प्रकारचं मुद्द्याला काही न गोष्टी विचारताना तो अख्खा 14 गावांचा साधारणपणे 6,000 कोटीचा लोड या शहरावर टाकला. मग आम्ही गणेशने काही आपल्या एक लोकांनी काय ते गणेश अमुकाचं या शहरात डोकावणं गणेश नाईकला पचत नाही, पटत नाही. तुम्ही चांगल्या प्रकारे आमच्या भावना समजून घ्या, तुमच्या भावना आम्हाला समजून घ्या. त्या 14 गावाच्या लोकांच्या भावना समजून घेऊन म्हणून तर आम्ही महापालिकेत त्यांना घ्यायचा प्रयत्न केला, पण अटी शर्ती होत्या, बोगदा करा, त्यावेळेला 500 कोटी, आता त्याची किंमत झाली जवळ 6,000 कोटी. तर अशा प्रकारची त्या ठिकाणी जर का कुणी अशी जी लादली गेली तर गणेश नाईक फक्त चांगल्या विचाराच्या माध्यमातून त्या गोष्टीचा विरोध करेल. कोणाची आयमाय काढणं, कोणाचे पुतळे जाळणे, कोणाला दूषणं देणं, अशा प्रकारची आमची इच्छा नाही.
दादा.